लाडकी बहीण योजना आणि 15वा जो हप्ता आहे सप्टेंबरचा, या हप्त्याचं अजूनही वितरण झालेलं नाही. खरं तर आतापर्यंत वितरण व्हायला पाहिजे होतं, त्यामुळे लवकरात लवकर या 15व्या सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण करावे अशी सरकारला विनंती आहे, कारण की लवकर वितरण व्हायला पाहिजे. आतापर्यंत जून जुलैचा ज्यांचा लाभ पेंडिंग आहे तो पण मिळायला पाहिजे, पण अजूनही तो जून जुलैचा लाभ तर सोडाच, परंतु हा हप्ता आता सणासुदीच्या निमित्ताने खरं तर 2 हप्ते एकत्रित द्यायला पाहिजे होते. कोणते 2 हप्ते? सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता आणि मागच्या लाडक्या बहिणींचा राहिलेला लाभ. परंतु याच हप्त्याचा जीआर येणं अपेक्षित आहे, म्हणजे सप्टेंबरच्या 15व्या हप्त्याचा, तर किमान तो तरी जीआर जो आहे ह्या 1-2 दिवसामध्ये आणून याच 2 ते 3 दिवसाच्या आत या 15व्या हप्त्याचं वितरण लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करावं, अशा प्रकारची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाला विनंती करीत आहोत. 2 मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे बघा, केवायसी करण्याची कोणतीही ट्रिक नाही. केवायसी करण्याची कोणतीही ट्रिक नाही, त्याच्यावर मी बोलणारच आहे. आणि अर्धवट केलेली केवायसी पुढे होते का, हा पण मला प्रचंड लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारला होता कमेंट्समध्ये वेगवेगळ्या माध्यमातून. तर बघा, पहिला मुद्दा आपण वितरणाकडेच येऊयात. आज 6 तारीख आहे. आज बघा, आज सोमवार आहे, 6 तारीख आहे, सोमवार आहे आणि आत्तापर्यंत, आता काल तर सुट्टी होती, ठीक आहे, काल जीआर नाही आला, पण आज तरी किमान जीआर यायला पाहिजे आणि 8 तारखेपर्यंत वितरण सुरू व्हायला पाहिजे, अशा प्रकारची शासनाला नम्र विनंती आहे. कारण की बघा ना, एकेकाळी जीआर, एकेकाळी वितरण ज्या महिन्याचं त्या महिन्याला व्हायचं, त्यानंतर बघा हळूहळू काय व्हायला, कसा बदल होतो आहे. आता जीआर पण तो त्या महिन्याचा त्या महिन्याला येत नाही. तर तुम्हाला माहिती आहे, मागच्या 1-2 महिन्यापूर्वी पाहिलं तर जीआर मात्र मागच्या महिन्यामध्ये यायचा, वितरण पुढच्या महिन्यामध्ये, आणि ते पण वितरण हे पहिल्या वीकमध्येच व्हायचं, म्हणजे पहिल्या आठवड्यामध्येच. आणि आता मात्र जीआर पण तोपर्यंत येत नाही. ही पुढे पुढे चालले, 2 महिन्याचा जो गॅप पडत चालला आहे, तर हा पडू नये, म्हणजे असं करून करून काही 1 वर्ष बनवायचं आहे का त्याचं गॅप करून करून, हे काय माझ्या लक्षात येत नाही. परंतु यावर जे आहे लवकरात लवकर जीआर आणून लाडक्या बहिणी आता या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर त्यांच्या खात्यामध्ये 15वा हप्ता लवकरात लवकर वितरित करावा. प्रचंड लाडक्या बहिणी या 15व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवायसीच्या संदर्भात वेबसाईटला प्रचंड टेक्निकल प्रॉब्लेम अजूनही आहेत, कोणत्याही प्रकारच्या त्या वेबसाईटमध्ये चांगला बदल झालेला नाही, ही बाब सत्य आहे. बघा, केवायसी करण्याची कोणती ट्रिक आहे का, तर केवायसी करण्याची कोणतीही ट्रिक नाही, त्यामुळे अजिबात कुठल्याही अफवावर लक्ष देऊ नका. त्या व्यतिरिक्त तुम्हाला केवायसी कशा पद्धतीने करायची आहे ती आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर कट सांगितलेली आहे. परत एकदा सांगतो आहे बघा, ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकारिक वेबसाईटला जाऊनच तुम्हाला केवायसी करायची आहे. पण आणखी एक प्रश्न बघा, म्हणजे ट्रिक आहे का काही? कोणतीही ट्रिक नाही बघा केवायसी करण्यासाठी. केवायसी ही शक्यतो बघा एक संध्याकाळी बघा एक 1:30च्या नंतर ते कधी कधी 4च्या अगोदर, काही काहीची 5 वाजता पण होते आहे. आता काही काही लाभार्थ्यांचे असं पण झालं आहे, काल दुपारी 5 वाजता KYC झाली पण अर्धावटच झाली आणि त्याच्यानंतर पुढे झाली. आता तुम्ही म्हणाल सर अर्धावट पण KYC होती का? हो, त्याचंच उत्तर देतोय बघा. आता अर्धावट KYC बघा म्हणजे एका म्हणजे समजा उदाहरणासाठी लाभार्थीला OTP गेला आणि ते सक्सेसफुली तो सबमिट पण झाला, पण पतीचा OTP गेलाच नाही. तुम्ही पतीचा आधार नंबर टाकला किंवा तुमच्या वडिलांचा आधार नंबर टाकला, पण पुढे आधार नंबरला OTP गेलाच नाही आणि गेला असेल तर बॉक्स ओपन झाला नाही आणि त्या कारणामुळे जे दुसरा टप्पा होता तो पूर्ण झाला नाही. म्हणजे अर्धावट KYC झाली, फक्त तुमचाच OTP आला. तर अशा वेळेची अर्धावट KYC ज्यावेळेस तुम्ही परत करायला जातात तर काय करायचं बघा, तुम्ही ज्या लाभार्थीचा जो आधार नंबर टाकल्याच्या नंतर काही OTP वगैरे जाणार नाही, डायरेक्ट तुम्हाला दुसरं पेज ओपन होईल आणि तिथे तुम्हाला वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा नंबर, आधार क्रमांक टाकायचा विचारला जाईल आणि मग त्यानंतर ही पुढे म्हणजे अर्धा जर अगोदर एवढं झालं असेल तर पुढे उरलेली ही बाब जी आहे त्या पद्धतीने होईल. म्हणजे समजलं आहे का? जर समजा तुम्ही तुमच्या आधार नंबरला OTP पाठवला असेल आणि परत तुम्ही एकदा सक्सेसफुली OTP submit केला असेल तर तुम्हाला डायरेक्ट मग पतीचा आधार नंबर जो आहे तिथे विचारला जाऊ शकतो. तर या पद्धतीने, त्यामुळे काय कोणत्याही पद्धतीने त्याच्यामध्ये जे आहे म्हणजे संभ्रम करून घ्यायची गरज नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, अर्धावट KYC पुढे पूर्ण होते का? तर उत्तर आहे होय, त्यामुळे काळजी करू नका. आता याच्यामध्ये झालं असं की काही लाभार्थ्यांनी काल 5 वाजता दुपारी या पद्धतीने एवढी त्यांची KYC झाली, त्यानंतर त्यांनी सकाळी सकाळी परत 4-4:30च्या दरम्यानमध्ये परत अशा प्रकारचं पुढचं जे आहे पतीला किंवा वडिलांना आधार नंबर त्यांचा टाकून OTPची प्रक्रिया पूर्ण करून संपूर्ण गोष्टी व्यवस्थित भरून त्याच्या संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर तो व्हिडिओ पाहून त्यांनी व्यवस्थितरित्या KYC केलेली आहे. तर अशा प्रकारची KYC होती, पण मात्र ट्रिक वगैरे काय नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, हा जो हप्ता आहे ऑक्टोबरचा हप्ता, हा हप्ता खरं तर सप्टेंबरच्या हप्त्यासोबत जर वितरित करून म्हणजे सोबत जर दिला तर खूप फायदा होऊ शकतो, कारण की दोन्ही हप्त्याचे जे 3000 रुपये आहेत त्या सणासुदीला पण प्रचंड लाडक्या बहिणीला ते कामा येऊ शकतात. पण तुर्तास तरी मला असं वाटत नाही, त्यामुळे जास्त आशा करून काही फायदा होणार नाही, कारण की पहिला सप्टेंबरचाच 15वा हप्ता लवकर त्याचं वितरण करावे एवढीच शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विनंती करत आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जर आज GR आला, आज उद्यापर्यंत GR येईलच, जर आज GR आला तर GRचा संदर्भात तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देण्यात येईल. आता याबद्दल ज्या दोन्ही प्रश्नांचे जे उत्तर दिले मी, अर्धावट KYC झाल्याच्यानंतर पुढे होते का आणि KYC साठी ट्रिक नाही, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला सर्व क्लिअर केल्या आहेत. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.